मी शांभवी. शिवजयंती निमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर स्वामी मूर्ती आर्ट येथून आम्हाला हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. तर चला पाहूया की या बॉक्समध्ये काय कोणत्या पूजेचं साहित्य आलेलं आहे. तर चला पाहूया.
चल.
तर चला पाहूया यात काय आहे एक्झॅक्टली. वा, श्री भगवान बालाजी असे या आपल्याला पॅकेटमध्ये भेटलेले आहे. यामध्ये काय आहे ते बघूया. वाव, इथे एक देवी आहे, महालक्ष्मी आहे, पाहू शकतात तुम्ही.
महालक्ष्मी.
तर चला या पार्सलमध्ये काय आहे ते पाहूया. तर ह्यात पण महालक्ष्मी देवीच आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता यात काय आहे ते पाहूया. यातही श्री भगवान बालाजी आहे, तुम्ही पाहू शकता. इथेही श्री भगवान बालाजी आहेत, इथेही. धन्यवाद. तुम्हाला असेच काय, तर चला हे पाहूया. बघा, असेच तुम्हाला जर साहित्य घ्यायचे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.